रामकृष्ण हरी. आपण पांडुरंगाची विविध गाणी ऐकली असतील किंवा अनेक संतांच्या अभंगातून ऐकलं असेल की कानडा राजा पंढरीचा. देव कुठल्या अशा विशिष्ट एका जागेच्या लोकांचा नसतो. देव हा आपल्या सगळ्या सगळ्यांचा असतो. परंतु पंढरपूर हे तीर्थक्षेत्र महाराष्ट्रातील सोलापूर जिल्ह्यात असून तरीही अनेक संतांनी आपल्या अभंगामध्ये विठुरायाचं वर्णन कानडा राजा असं का केलं असेल? कानडा तो विठ्ठलू कर्नाटकू हेही आपण अनेकदा ऐकलं असेल. परंतु असं का म्हटलं जातं आणि यामागची नेमकी कथा काय आहे, चला जाणून घेऊ या व्हिडिओमधून. शेकडो वर्षापूर्वी कृष्णदेवराय हा कर्नाटकच्या विजयनगर साम्राज्याचा राजा होता. हा हिंदू राजा खूप धार्मिक होता. तो ज्या ज्यावेळी मोहिमेवर जायचा तेव्हा तो त्या त्या ठिकाणावरील देवदेवतांच्या मंदिरांना भेट द्यायचा आणि दर्शन घ्यायचा. एवढंच नाही तर त्याने अनेक तीर्थस्थळांची देखील सुधारणा केली होती. एकदा हा राजा पंढरपूरमध्ये आला आणि विठुरायाच्या चरणी नतमस्तक झाला. राजाची भक्ती फार मोठी होती. राजाने पांडुरंगाचा सावळं रूप बघताच आश्चर्यचकित झाला. राजा विठुरायाशी बोलू लागला, देवा, तुम्ही माझ्याबरोबर माझ्या घरी विजयनगरला चला. देवाशी बोलण्याची ताकद म्हणजेच भक्ती, आणि हा राजा अत्यंत भक्तिमय होता. तेव्हा विठुरायाने राजाला सांगितलं, मी तर तुझ्याबरोबर विजयनगरला येईल, परंतु माझी एक अट आहे. तू माझ्या भगवत भक्ताचा कधीही अपमान करणार नाहीस. जर तू अपमान केला तर तुला पुन्हा मला पंढरपूरला आणून सोडावं लागेल. राजाने अट मंजूर केली. देवाला सन्मानाने आपल्या घरी घेऊन जाण्यासाठी म्हणजेच विजयनगरला जाण्यासाठी कृष्णदेवराय राजाने पंढरपूर ते विजयनगरपर्यंत ब्राह्मणांची रांग लावली. मोठ्या सन्मानाने विठुरायाला घरी नेलं. विजयनगरमध्ये पोचल्यानंतर तिथे तर देवासाठी मंदिर नव्हतं. मग आता देवाला ठेवायचं कुठे? तर या राजाने आपल्या मोठ्या राजवाड्यात स्वतःच्या जागीच विठुरायाची मूर्ती प्रस्थापित केली. राजा दररोज पांडुरंगाची पूजा आरती करू लागला आणि कोणार्कच्या भव्य मंदिराप्रमाणे एका मोठ्या मंदिराचं काम या राजाने चालू केलं. विठुरायाच्या भव्य मंदिरासाठी त्याने हजारो कारागीर बोल बोलावून घेतले होते आणि त्याचवेळी आषाढी वारी जवळ आली होती. आषाढी वारीला येणारा प्रत्येक वारकरी, प्रत्येक भाविक मंदिरात देवच नाही म्हणून खूप दुःखी झालेला. ज्याप्रमाणे देहात प्राण नाही त्याप्रमाणे पांडुरंगाविना पंढरपूरची अवस्था झाली होती. त्याचवेळी संत एकनाथ महाराजांचे पणजोबा भानुदास महाराज हे पंढरपुरात आले होते. भानुदास महाराजांची पांडुरंगावरील भक्ती अफाट होती. एवढी भक्ती की ते पांडुरंगासोबत बोलू शकत होते. वारीसाठी आलेल्या वारकऱ्यांनी भानुदास महाराजांना विनंती केली की तुम्हीच आता पांडुरंगाला परत घेऊन या. ते एकमेव व्यक्ती होते जे पांडुरंगाला परत आणू शकत होते. सगळ्यांच्या विनंतीला मान देऊन भानुदास महाराज विजयनगरच्या दिशेने पायी निघाले.
विठ्ठल नामाचा जाप करत भानुदास महाराज विजयनगरला पोहोचले. त्या मोठ्या महालासमोर पोहोचल्यानंतर महाराजांनी बघितले की अत्यंत मोठी फौज त्या महालाभोवती होती. कृष्णदेवराय राजाने राजवाड्याला कडेकोट बंदोबस्त ठेवला होता. आता आत जायचे कसे म्हणून भानु भानुदास महाराज महालासमोरच बसले आणि त्यांनी विठ्ठल नामस्मरण करू लागले. देवाला घेऊन जाण्यासाठी आलेले भानुदास महाराज पाणी देखील पिले नव्हते. रात्र झाली होती आणि विठ्ठल नामस्मरण चालूच होतं. रात्रीची वेळ होती. महाराज स्वतः पांडुरंग महारा महालाबाहेर जायला निघाले. विठुरायाने कडेकोट बंदोबस्तातील पहारेकऱ्यांवर नजर टाकली आणि सगळे पहारेकरी झोपी गेले. भानुदास महाराजांना भेटायला स्वतः पांडुरंग महालाबाहेर आले. भानुदास महाराजांशी बोलून पांडुरंगाने आपल्या गळ्यातील हिऱ्यांचा हार भानुदास महाराजांच्या गळ्यात घातला. हा हार कशासाठी देवा, असे भानु भानुदास महाराजांनी विचारताच पांडुरंगाने हसून आपला हात भानुदास महाराजांच्या डोक्यावर ठेवला आणि विठुराया परत आतमध्ये आपल्या मूर्तिरूपात गेले. सकाळ झाली. पहाटे कृष्णदेवराय राजा पांडुरंगाच्या पूजेसाठी आला आणि बघतो तर काय, पांडुरंगाच्या गळ्यातील हार गायब. एवढा कडेकोट बंदोबस्त असताना हार चोरीला गेलाच कसा? राजाने आपल्या शिपायांना हार शोधण्याचे आदेश दिले. सर्व शिपाई हार शोधू लागले. महालासमोरच भानुदास महाराज विठ्ठल नामस्मरणात मग्न होते. शिपायांना त्यांच्या गळ्यात हार दिसताच शिपायांनी भानुदास महाराजांना राजासमोर हजर केलं. राजाला वाटलं ह्यांनीच देवाचा हार चोरी केलाय, म्हणून राजाने भानुदास महाराजांना सुळावर चढवण्याची शिक्षा दिली. सूळ उभा केला गेला. भानुदास महाराजांना सुळाकडे नेत असतानाच महाराजांनी पांडुरंगाला साकडं घातलं. पांडुरंगा, तूच करता आणि करविता, आता तूच काय तो मार्ग दाखव. त्याच क्षणी प्रत्यक्ष पांडुरंग तिथे आले आणि त्यांनी राजाला सांगितलं, राजा तू चुकलास. हा चोर नसून हा माझा भक्त आहे. तू माझ्या भक्ताचा अपमान केलाय. आता तुला मला माघारी सोडावं लागेल. कृष्णदेवराय राजा हा सुद्धा एक वचनी होता. राजाने वचन पाळले. देवा, मी चुकलो, मी तुम्हाला पंढरपूरला सोडतो. त्याचवेळी पांडुरंगाने लहान बाळासारखं छोटं रूप घेतलं आणि स्वतः पांडुरंग भानुदास महाराजांच्या झोळीत बसले. भानुदास महाराज परत चालत पंढरपूरला आले. आषाढी वारी जवळ आली होती. सगळेच वारकरी वाट बघत होते. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून वारकरी पंढरपूरमध्ये आले होते. मंदिराच्या पाठीमागे पद्मतीर्थ स्थान आहे, तिथे महाराज आले आणि नंतर त्यांनी मंदिरात विटेवर पांडुरंगाची स्थापना केली. अशा प्रकारे कर्नाटक प्रांतातील कृष्णदेव राजाच्या महालात पांडुरंगाला ठेवलं होतं आणि त्यामुळेच पांडुरंगाचं वर्णन करताना अनेक संतांनी आपल्या अभंगात कानडा राजा असा उल्लेख केला आहे. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा. आम्ही असे अनेक व्हिडिओ आपल्यासाठी घेऊन येऊ. धन्यवाद.